नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. तुळशी विवाह हा हिंदू धर्मातील एक पवित्र असा सण आहे. हा सण दिवाळीनंतर येतो. या दिवशी तुळशी देवीचा विवाह भगवान विष्णू यांचा अवतार असलेली श्री शाळग्राम यांच्याशी लावला जातो. हा विवाह कार्तिक महिन्याच्या शुक्ल एकादशीला म्हणजेच devuthani ekadashi किंवा प्रबोधनी एकादशी या दिवशी साजरा केला जातो. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तुळशी विवाह कधी आहे आणि या विवाहाचं महत्त्व काय आहे, तसेच तुळशीची पूजा कशी करावी, विवाह कसा लावावा, या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुळशी विवाहाचे महत्त्व. तुळशी विवाहानंतर देव झोपेतून उठतात. या दिवसानंतर शुभ कार्याला सुरुवात केली जाते, लग्न केले जातात. यावर्षी तुळशी विवाह दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आलेला आहे. devuthani ekadashi ही एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे आणि तुळशी विवाह तिथी द्वादशीला म्हणजेच दोन नोव्हेंबरला आलेली आहे. तुळशी विवाह करण्याचा पूजाविधी आपण बघणार आहोत. तुळशी कुंडाभोवती रांगोळी काढायची आहे, तसेच तुळशी कुंडाला फुलांनी सजावट करायची आहे. तुळशीच्या बाजूला शाळग्राम ठेवावा. तुळशीला साडी नेसवावी. तुळशीला एखाद्या नवरीप्रमाणे सजवायचं आहे आणि दुकानामध्ये ज्या विकत बांगड्या तसेच काळे मणी मिळतात ते तुळशीच्या बाजूला ठेवावेत आणि मंगलाष्टक म्हणावे, आरती म्हणावी आणि पंचामृत किंवा गोड पदार्थ द्यावेत. या दिवशी काही नियम देखील पाळले जातात. या दिवशी तुळशीचे पान तोडू नये आणि विवाह तुळशी विवाह जो दिवसभर कधीही न करता सायंकाळी विवाह विधी करावा. विवाहानंतर प्रसादामध्ये गोड पदार्थांचा समावेश करावा. यामध्ये हिंदू पुराणानुसार एक कथा देखील सांगितली जाते, ते आपण थोडक्यात बघणार आहोत. एकदा असुरराज जालंधर यांची पत्नी वृंदा म्हणजेच तुळशी अत्यंत पतिव्रता होती. तिच्या पतिव्रतेमुळे देवांना जालंधरचा पराभव करता येत नव्हता. भगवान विष्णूंनी जालंधरचे रूप घेऊन वृंदाचे सतीत्व भंग केले होते. यामुळे जालंधरचा पराभव झाला. हे कळल्यावर वृंदेने तुम्ही दगड व्हाल असा श्राप श्रीहरी विष्णू यांना दिला होता. हा श्राप शाळग्राम रूपात विष्णूंनी स्वीकारला. नंतर वृंदा पृथ्वीवर तुळशी म्हणजे झाडाच्या रूपात आली तेव्हा भगवान विष्णूंनी तुझा विवाह माझ्याशी होईल असे तिला वचन दिले. म्हणून दरवर्षी विवाह साजरा केला जातो. तुळशी विवाहानंतरच आपल्या सर्वांच्या घरी आनंद येईल आणि चैतन्य येईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.